एअरपोर्ट पाहून आम्ही निघालो आहोत पारो शहराकडं. भूतानमध्ये प्रवास करताना जागोजागी असलेले स्वच्छ सुंदर वातावरण पाहून मनाला भुरळ पडल्याशिवाय राहत नाही. सुंदर सुंदर इमारती पाहून मन अगदी आनंदानं नाचू लागतं. अनेक नवीन इमारतीचं बांधकाम या ठिकाणी चालू असल्याचं आम्हाला दिसत होतं. चौकोनी आकारातल्या विशिष्ट प्रकारच्या इमारती या शहरात पाहायला मिळतात. कमालीची स्वच्छतासुद्धा आपणास या शहरात दिसून येते. सुमारे अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आम्ही हॉटेलजवळ आलो. वातावरणात गारवा होता. आमचा दोन दिवसाचा मुक्काम याच हॉटेल सांगेलिंगमध्ये असणार आहे. छोटंसंच परंतु सुंदर असं हे हॉटेल आता आपण आतून पाहणार आहोत. रूमच्या दरवाजातून आत शिरताच स्वच्छ सुंदर बाथरूम आपणास दृष्टीस पडतं. या हॉटेलचे फ्लोरिंग सुंदर अशा लाकडापासून बनवलं आहे. फ्लोरिंग लाकडापासून बनवण्याचे फायदे म्हणजे थंडी अथवा उन्हाळ्यात आतलं वातावरण उबदार राहतं. टेबल, टी व्ही, त्याचप्रमाणे फ्रेंच विंडोला असणारे सुंदर रंगसंगतीचे पडदे तसेच बेड पाहून मन अगदी प्रसन्न होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या Suhana Safar या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत.